नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. मित्रांनो, तालुका परभणी आहे, जिल्हा जिल्हा बी परभणी आहे मित्रांनो. तर खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेतकऱ्याचे बैलजोडा आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, पाहू शकता, खूप चांगला बाजार भरलेला आहे आजचा. मित्रांनो, खूप मोठा मोठा जोड आपल्या बाजारामध्ये आलेला आहे परभणीच्या. तर जोड पाहू शकता मित्रांनो.
ए चला या पुढे, काय चा या पुढे जरा.
काय सांगली हो किंमत याची?
याची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायला. दाताला कशात आहे?
दाताला असं सायदा जुटली.
सहा सहा जुटलीत ना? गाव कोणतं आहे तुमचं?
धर्मापुरी.
धर्मपूरचे आहेत मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी पक्की?
काम शंभर शंभर टक्के पक्की गॅरंटी.
लात मारत नाही, डोळत नाही, एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील ना?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम. हो, पक्की पक्की लावून द्यायची.
तर तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी एकतीस बावन्न बहात्तर.
अठ्ठ्याऐंशी हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो हो.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. हो, जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, जोड पाहू शकता, लहान मोठा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, खांदी शिंग पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया, तुम्हाला संपूर्ण पाठीमागून पुढून दाखवतो. तुमचा एकटाच? काय सांगली हो किंमत त्याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. दाताला आलीत ना?
चार दहा सात.
चार दात सहा दातामध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला चार एक आहे आणि सहा एक आहे. तर किंमत कमी जास्त होईल ना हो? कामाची गॅरंटी पक्की आहे ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी तिरसष्ट पंच्याण्णव झिरो पाच साठ.
ब्याऐंशी हां हां हां. कामाची गॅरंटी पक्की आहे, लात मारत नाही, डुबत नाही, बसत नाही, एकदम शांत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो संपूर्ण गॅरंटी राहील. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये तुम्हाला गोरे पण भेटून जातील गावरान. काय सांगली हो याची किंमत?
याची पस्तीस हजार म्हणालो.
पस्तीस हजार सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाला भेटीला गाडी वखर लावलेला आहे.
हो, लावलेले
तर गाव कोणतं आहे तुमचं?
खांडेगाव.
खांडेगावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो आठ त्रेपन्न चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी झिरो आठ त्रेपन्न चौऱ्याहत्तर. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी, गाडी वखरा धरलेला आहे. तुमचं आहे का हे?
मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो जोड आले आहेत आपल्या बाजारामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. खूप तयारीमधला हा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सर, काय सांगली हो किंमत त्याची?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसे ते आलेत ना?
दाताला आज हो जुटलेली.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
पिंपळा
पिंपळाचे आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. अं, कामाची गॅरंटी कशी राहील याची?
फुल.
फुल लात मारत नाही, डोवत नाही, बसत नाही, झुलत नाही, एकदम पक्की गॅरंटी राहील ना?
नाही नाही नाही, काहीच नाही करणार. पक्की गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
हां,
अडुसष्ट चौऱ्याण्णव नव्याण्णव.
तर कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, गॅरंटी पक्की राहील. कोणाला नंबर दिलेला आहे त्यांचा कॉल करू शकता तुम्ही.
चार रे, चार आता घेऊ नको. चार असलं तर चार रे बघ तू. तीन जाते तीन.
काय म्हणली बापू किंमत याची?
हा, एक सांगा पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कामाला पेटीला उभाट्या चालते मित्रांनो.
उभाट्या चालते.
गाव कोणतं आहे तुमचं?
चिंगळी.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, सत्त्याण्णव पासष्ट झिरो आठ त्रेपन्न बत्तीस.
सांगा फोन नंबर. हां, झुलत नाही, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
काहीच नाही, समजी गॅरंटी.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
एका रुपया नाही.
ठीक आहे.
काय झालं?
तर मित्रांनो नमस्कार, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. प्युअर लाल खंदार मित्रांनो काकांना गोरे आणलेले आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, जोड एक नंबर आहे. तर पाहू शकता पाठीमागून पुढून खांदी शिंग पण एकसारखा आहे. खूप तयारीमधला जोड आहे मित्रांनो. अं, काय सांगली व्हायची किंमत?
याची नव्वद.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसे आहेत?
एक दोन आहे, एक आदत आहे.
अलीकडचा आदत आहे मित्रांनो, पलीकडे दोन आहे. कामाला पेटीला गाडी वकराला धरलेला आहे हलकी हातानं.
हा, कामाला गाडी वापरायला हलक्या कामाला.
तुमचं नाव सांगा मला एकदा.
गंगाधर मानवते.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस आठ ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
शहाण्णव सदोतीस बे ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
हा, संपूर्ण.
तर मित्रांनो, कोणाला हे लाल प्युअर लाल खंदार वगैरे पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.
सांग.
जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. हाईटला पण खांदे शिंग पण एकसारखा जोड आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता, खूप तयारीमधला जोड आहे मित्रांनो. पाहू शकता एका मोपा जोड आहे. तुमचा आहे? काय सांगली काका स- किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाल. गाव कोणतं आहे तुमचं?
आरवी.
शेतकरी आहे ना?
हो.
कामाची गॅरंटी पक्की आहे?
कामाची गॅरंटी उभा काहीच नाही, काहीच.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही. किती म्हणली किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची, यावर कमी जास्त होईल.
हो हो यावर.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकावन्न एकोणसाठ.
हां, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो.
केवढ्याला? नाही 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 नाही.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मित्रांनो परभणीचा लाईव्ह तुम्हाला बैलाचा सौदा तुम्हाला दाखवत आहे.
नाही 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 ते दत्त द्यायचे नाही.
तुम्ही लाईव्ह सौदा पाहू शकता मित्रांनो. काय पाहिजे
पाचशे नाही काही.
हे सव्वीसला.
मित्रांनो सौदा झालेला आहे एक लाख एक लाख सव्वीस हजार मित्रांनो जोड सुटलेला आहे. काका तुम्ही घेतला का?
हा, आपण घेतला.
तुमचं नाव काय काका?
अनंत अमृतराव सोनटके, गणपूर.
गाव कोणतं आहे? गणपूरचे मित्रांनो शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर लाईव्ह सौदा झालेला आहे मित्रांनो. तर किती म्हणले? एक लाख एक लाख सव्वीस हजारला मित्रांनो जोड सुटलेला आहे.
एक लाख सव्वीस.
शेतकऱ्याचा जोड होता मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. तर सौदा कसा वाटला मित्रांनो? लाईव्ह तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर सौदा झालेला आहे. जोड मित्रांनो एक नंबर जोड आहे. एक लाख सव्वीसला झालेला आहे मित्रांनो भाव भाव याचा. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही.
बाजारात कोणाची ओळख पाहिजे?
तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवलेला आहे. सौदा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. असेच तुम्हाला शेतकऱ्याचे सौदे दाखवत असतो मित्रांनो. असे हे सौदा मित्रांनो शेतकऱ्यांनी घेतला, शेतकऱ्याचा जोड होता आणि शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. योग्य म्हणजे मित्रांनो योग्य सौदा झालेला आहे. एक लाख सव्वीस हजार जोड सुटलेला आहे. तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो सौदा कसा झालेला आहे. कोण्या गावातून, कोण्या जिल्ह्यातून, कोण्या खेडेगावातून व्हिडिओ पाहता ते नक्की मला नक्की सांगा. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जांभळ्या कलरमध्ये जोड मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण सारखा आहे. काय सांगली सोडू किंमत याची? पंच्याण्णव. दाताला कसे आहेत? दाताला सहा सहा आहेत. गाव कोणते तुमचं? ब्राह्मणगावचे मित्रांनो शेतकऱ्याचा हा जोड आहे. दाताला सहा सहा आहे. तर कामाची गॅरंटी पक्की आहे. उमाट्या का उभाट्या मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की आहे. तर लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत. गॅरंटी पक्की आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा सॉरी.
सत्याहत्तर छप्पन नव्वद चौऱ्याऐंशी दहा.
हा, व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याचा हा जोड आहे. बापू किती सांगा जोडीची किंमत? ऐंशी हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. हा, गाव कोणतं आहे तुमचं बापू? सोन्ना का? हा, कामाची गॅरंटी कशी आहे? चलतात कामाला? लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांतात. हा, तुमचा फोन नंबर सांगता का बापू? नंबर आहे तुमच्याकडे? मित्रांनो बापूपाशी नंबर नाही, नंबर तुम्हाला दिला असता. मित्रांनो पाहू शकता सोन्यानं खूप एक नंबर जोड आणलेला आपल्या परभणीच्या बाजारामध्ये. काय सांगली हो याची किंमत?
एक दहा
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कशी आहे ते?
सहा सहा
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी कशी आहे याची?
कामाची गॅरंटी
पक्की गॅरंटी आहे. लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, पक्की गॅरंटी. तुमचं गाव कोणतं म्हणले?
ठीक आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर सहासष्ट पंच्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव
न नव्याण्णव पंच्याहत्तर दहा सहासष्ट पंच्याण्णव अठरा.
अठरा.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? तर जोड पाहू शकता मित्रांनो पाठीमागून पुढून हे जोड आहे.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी गंगाधर बोबडे यांच्या दावण आलेला आहे. तर यांच्या दावण मित्रांनो खिल्लार जोड आलेले आहेत, खूप नंबर एक नंबर जोड आलेले आहेत. दादा, जोड कोणता आहे याच्यातला?
शे दोन आहेत.
हे याची एकट्याची काय किंमत सांगली?
याचे का? त्याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार किंमत सांगाल. दाताला कसं आहे
ते आ- ते दोन दात आहे, हे अवदात आहे.
हे? जोड आहे ना हे?
हा.
हे एकल काय ना?
नाही, हे एकल काय? हा, ते एकल काय, हे दोन आहे. हे जोड आहे.
याची किती म्हणले? अठ्ठावीस हजार.
त्याचे अठ्ठावीस हजार एकटे.
दोन दोन दात दाताला दोन आहे, दाताला दोन आहे मित्रांनो.
हा.
हे जोडीची किंमत काय सांगली मधल्या?
ह्या दोन्हीचे पासष्ट हजार सांगायचे.
पाच हजार सांगायचे आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन आहेत.
दाताला दोन दोन आहे. कामाला कसं पेटवले आहे?
कामाला, गाडीला, वकराला.
गाडी वखरा धरलेलं आहे. तर लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, एकदम शांत.
हा, एकदम छान.
गॅरंटी पक्की राहील नाही याची?
सर्व सर्व गॅरंटी.
एकट्याची काय सांगली आहे?
याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. दाताला कसं आहे?
दाताला अवदात आहे.
दाताला अवतात याला पेटीला गाडी वखराला धरलेला आहे मित्रांनो.
हो, गाडी वकराला.
लात मारत नाही, डुवत नाही, शांत आहे.
हो.
एक एकटे याची काय म्हणली?
हा, हे त्यांचे छत्तीस हजार.
छत्तीस हजार रुपये किंमत सांगाल. तर याची काय किंमत, म्हणजे दाताला कसं आहे?
दाताला हे आले समजा.
दाते आलेला आहे.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
गॅरंटी पक्की राहील ना सगळी?
सर्व गॅरंटी, कामाला लावून देऊ.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू कॉल करू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. त्या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये खूप एक नंबर शेतकऱ्या जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एक नंबर जोड आहे मित्रांनो. काका, का कोणते तुमचा?
टेंभू
टेंभुर्णी का? तर दाताला कशा ते?
आलेली आहेत.
दाताला आलेले आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी पक्की आहे. लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, एकदम गॅरंटी पक्की. तुमचा फोन नंबर सांगा.
न्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद सदतीस.
हा, किंमत किती म्हणले?
एक लाख पंधरा हजार सांगायचे.
एक लाख पंधरा हजार सांगायचे आहेत मित्रांनो. व्यवहारामध्ये सौद्यामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो.
हा, एक पंधरा.
दादा, काय सांगली किंमत त्याची? एक लाख पंधरा हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
दाताला कशा ते?
दात सहा दात.
दाताला सहा सहा आहेत.
हो.
कामाची गॅरंटी उमाट्या, लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, गॅरंटी पक्की आहे.
उमाड्या. हो, पक्की.
तर गाव कोणतं आहे म्हणजे तुमचं?
बळेगाव.
बळेगावचे आहेत मित्रांनो, आपले वसमत वसमत तालुक्यामधले आहेत.
हा, त्र्याहत्तर पन्नास छत्तीस पंच्याहत्तर शहात्तर.
तुमचा फोन नंबर सांगा. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
नंबर सांगा पुन्हा.
त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी अकरा सतरा.
त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी अकरा सतरा.
हां.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. सांगली तुमचा आहे या ठिकाणी मित्रांनो पाहू. काय सांगली काका किंमत त्याची?
यायची यायची ऐंशी.
हा, ऐंशी हजार किंमत सांगाल. दाताला आलीत ना? गाव कोणतं आहे काका तुमचं?
हा, विठ्ठल धस.
गाव कोणतं आहे?
पांढरी.
पांढरी का? तर किंमत किती म्हणली?
ऐंशी.
कमी जास्त होईल.
हो.
कामाची गॅरंटी पक्की आहे.
हो, पक्की.
नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस पंचवीस झिरो दोन तेरा.
हा. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही.
हो महाराज, इकडे या, फसत नाही मी.